या व्हरायटीची फर्टिलिटी 200%, म्हणजे कोणताही डोळ फुटला तर दोन घड निघणारच.
नाही, नाही, फुटल्यावर किती पानावर येतो गड?
दुसऱ्या तिसऱ्या पानावर येतो.
दुसऱ्या येतो.
हो, म्हणजे एकंदरीत या व्हरायटीचं असं दिसलं का पहिले घडाला जन्म देते ती, नंतर पाना दिसत्या.
हा. सीएनसी तुम्ही एक फूट बाहेर निघाले नाही, एक शूट. आपल्याकडे कसं दोन गड निघतात, तशी याला तीन पण आणि चार पण निघतात बरं. गाडी जर चांगली असेल ना तुमची, एका डोळ्यातून एक शूट निघाला का, एक गड निघाला, त्याच्या पुढे परत एक गड निघतो.
एका डोळ्यातून. हा हा. बर बर, असं पुढं.
असं लक्षात आलं ना?
आपल्या एकदा निघाला न निघाला नाही तर मागणं तसंच आहे.
म्हणजे एका गाडीवर नाही म्हणत मी, एका शूट, एका
एका एका
डोळ्यात
शूट,
शूटवरच,
म्हणजे
एका टीपवर,
एकाच शूटवर.
एका टीपवर.
एका टीपवर. हे ह्या ग्राफाच्या व्हरायट्यांचं हे
म्हणजे एका पोंग्यावरती.
हे वैशिष्ट्य फ्रुटफुलनेस.
वैशिष्ट्य आहे.
काय होतं त्यानं, काय होतं?
कामात अडथळे येतात ना,
हस्त नक्षत्रात
हो ना, काय होतं त्यानं?
डावणी जास्त त्रास देते.
कामं होत नाही.
हे बघा, ह्या ज्या सगळ्या व्हरायटी आहेत, नुसतं डावणी नाही, तुमच्याकडे गळ, कूज, जिरणे ही सगळी समस्या आहे.
ऊज, हा, सगळं सगळं.
बरोबर.
क्रॅकिंग
त्याच्यासाठी तुम्ही लेट चाललाय.
हा.
हा.
राईट.
तुमच्यासाठी जो सेफ पिरियड आहे ना, हा अर्ली मधलाच आहे आणि ते तुमच्यासाठी ॲडव्हान्टेज आहे.
हाय हाय, बरोबर आहे.
या व्हरायटीमध्ये कुठेही गळकूज होत नाही, जिरत नाही,
एकदम बरोबर आहे. कारण सर 200 रेनफॉल आहे तर काय विषय याच्या इतकं भाग्यवान मी तर
काहीच नाही.
कापसात देऊ नका.
तेच म्हणतो.
सुद्धा आहे.
नाही नाही, बरोबर आहे सर, तुम्ही कारण हे आपल्या भागात
हा मुद्दा समजून घ्या.
निघू द्या ना.
कामच केले ते.
हा.
हे तुम्ही जर समजून घेतलं ना तर तुम्ही अर्ली प्रुनिंग करू शकता.
त्यांची जी पारंपरिक पद्धत आहे ती 15 ऑक्टोबर
आणि ह्या व्हरायटीला बरं का, या व्हरायटीला आपल्या इतर व्हरायटीपेक्षा डावणीचं प्रेशर कमी आहे, थोडं करप्याचं प्रेशर जास्त आहे.
बागत आलो.
करप्यासाठी तुम्हाला नियोजन स्ट्रॉंग ठेवावं लागेल. मग त्यासाठी बागेमध्ये पाणी न साठणं वगैरे ह्या गोष्टी जर आपण केल्या तर
बरोबर.
फुकट पाणी द्यायचं नाही.
करप्याला तुम्ही व्यवस्थित हँडल करू शकता.
नाही, व्हरायटी.
ऑक्टोबरवर
लेट व्हरायटी ऑक्टोबरच्या पेक्षा उशिरा जर करणार असाल तर 36 नंबर 100% योग्य आहे, कारण आपल्याकडे हीट आहे, ॲसिड ज्या काय टायट्रेशन व्हायला पाहिजे आणि त्याची टेस्ट डेव्हलप व्हायला पाहिजे, शुगर यायला पाहिजे, ही 36मध्ये तुम्हाला एंडला चांगली मिळणार. पण 35चा जो ॲडव्हान्टेज आहे, 35चा ॲडव्हान्टेज काय आहे, त्याच्यामध्ये ॲसिड्स नाहीत, त्यामुळे कमी ब्रिक्सला सुद्धा माल खायला अतिशय चांगला रुचकर लागतो. कमी दिवसामध्ये तुम्ही हार्वेस्टिंग करून फ्री होऊन जाता. ही व्हरायटी लेट आहे, ह्या व्हरायटीला 5 महिने लागतात, कडक आहे माल ह्याचा. आणि त्याच्या एवढे बघा तुम्ही बंच ह्याचे मीडियम साईज बंच आहेत. 35मध्ये तुम्हाला मोठा लार्ज साईज बंच मिळतो, त्याचं वजन घेण्याची कॅपॅसिटी पण जास्त आहे कम्पेअर टू this variety, त्याची कॅनोपी पण जास्त आहे. नाही नाही, दोन्ही लावा तुम्ही, मागे पुढे करू शकता, डिस्ट्रीब्यूट करू शकता.
सांगते कितवा दिवस आहे आज?
आज 100 दिवसाचा प्लॉट झाला तो.
हा,
आता घडाची संख्या किती आहे?
या या
आता सर्वांना सांगायचं म्हणजे ही व्हरायटी 36 आहे. आज ती 2 ऑक्टोबरची कटिंग आहे आणि आज तो दिवस म्हटला तर 100 दिवसाचा हा प्लॉट झाला. आणि याच्यावर घडसंख्या आपण मोजून ठेवली आहे, 28 बंच ठेवले. व्हरायटी रेड कलर आहे, म्हणजे हिला अजून आता तो कलर पूर्ण यायचा आहे. मग बाकी कलरला सुंदर आहे.
अश्विनला फोन मार ना.
व्हरायटीचं जर बघितलं तर बंच स्ट्रक्चरबद्दल भरपूर काही शंका चर्चा होतील. तर या व्हरायटीचं कॅरेक्टरच हे आहे का तिचा बॉटल बंच आहे. त्यामुळं जो आपल्याला युरोप मार्केट असेल किंवा इतर आपल्या डोमेस्टिकला बी तर अडचण काही येत नाही आहे. व्हरायटी थोडी ॲसिडिक आहे 35पेक्षा.
हम्म.
मग ॲसिडिक व्हरायटी आहे तर तिची छाटणी केव्हा घेतली पाहिजे? कारण आपल्या क्लायमेटला जर विचार केला तर साधारण 20 ऑक्टोबरनंतर तर नोव्हेंबरचा काही जो वेळ असेल तो, तर या पिरियडमध्ये जर ही व्हरायटीची छाटणी घेतली तर हिचा पहिल्यांदा या व्हरायटीला कलर येतो, नंतर ब्रिक्स येतो.
हम्म. हम्म.
या व्हरायटीला कलरची बिलकुल अडचण नाही. त्यामुळं आपण जेवढी लेट कटिंग करू तेवढा या व्हरायटीला कलर चांगला राहायला मदत होईल किंवा तो कलर आहे त्या व्हरायटीचा कॅरेक्टरनुसार तो कलर मेंटेन राहील.
बरोबर.
त्यामुळं ही व्हरायटी जेवढी लेट घेतली तेवढी तिचा कलर मेंटेन राहील. आणि व्हरायटी हाय ॲसिडिक असल्यामुळं जेवढी टेम्परेचरमध्ये येणार आहे तेवढा त्याचा ॲसिड लो होणार आहे. त्याच्यामुळं ती खायला बी रुचकर लागणार आहे. या व्हरायटीचा खाताना फ्लेवर थोडासा वेगळा आहे किंवा तो खाताना एक वेगळं आकर्षण आहे. त्यामुळं जेव्हा प्रत्यक्षात तयार होईल तेव्हा ती व्हरायटी वेगळी आहे.
अरोमा अरोमा.
नाही, रिपिंगच्या पाण्यापेक्षा रिपिंग आधी का करणार आहे आपण? काल जे तुम्ही बघितलं, एक साधारण 12 इंचापासून ते 20 इंचापर्यंत एक हार्ड मध्ये स्ट्राटा असतो, त्याच्यातनं खाली आपली मुळी जात नाही. आता ज्या बागा तुम्ही काढताय त्यात तुम्हाला लक्षात आलं असेल मुळी सगळी वर आहे, त्यामुळे त्याचं जे काही खाली स्टोरेज व्हायला पाहिजे मुळीमध्ये, ज्याच्यामुळे आपल्याला क्वालिटी मिळते, ती आपल्याला क्वालिटी बेसिकली मिळत नाही. आपला जो रूटस्टॉक आहे ना, हा सगळा डॉगरीज आहे. पोल्सन जे आहे ते आडवं पसरतं आहे, डॉगरीज आहे ते खोल जातं आहे, आणि ते जर खोल गेलं नाही तर त्याचे कॅरेक्टर आपल्याला मिळणार नाही आहेत. डॉगरीजमध्ये न्यूट्रिएंट उचलण्याची कॅपॅसिटी जास्त आहे, त्यामुळे आपल्याला रिपिंग करणं हे आवश्यक आहे. आता जो दुसरा तुमचा त्याच्या अनुषंगाने प्रश्न आहे, रिपिंग केलेल्या रानामध्ये तुम्हाला पाणी जास्त लागतं, पण हे कधी जास्त लागतं? सुरुवातीच्या काळामध्ये. त्याच्याकरता मागच्या वेळेला जी मीटिंग झाली होती टिकोरांच्याकडे, त्यावेळेला पण मी सांगितलं होतं की रिपिंग करा तुम्ही 3 फूट, आणि वरचा जो 1 फुटाचा टप्पा आहे हा तुम्ही वेल फर्टाईल बनवून घ्या. त्याच्यामध्ये तुम्हाला प्लाविंग करावं लागेल, डिस्क प्लाविंग करावं लागेल, त्याच्यामध्ये अमेंडमेंट्स तुमचे काय असतील ते टाकावे लागतील, त्याला शॉवरिंग करावं लागेल. आणि जर शॉवरिंग करायसाठी जर पाणी नसेल म्हणजे स्प्रिंकलरनी, तर तुम्हाला पावसाळ्यापर्यंत थांबावं लागेल, म्हणजे जमीन कॉम्पॅक्ट होते.
कॉम्पॅक्ट झाल्यानंतर मग तुम्ही प्लांटेशन करा, तर तुम्हाला पाणी एक्स्ट्रा लागणार नाही. आता तुम्ही जे म्हणताय ते स्ट्राटा फोडल्यामुळे पाणी खाली निघून जाते. ते जे भळ्या पडल्यात ना त्या तुमच्या वेगवेगळ्या बारीक पार्टिकलनी भरल्या पाहिजेत, त्यामुळे त्याला तेवढा सफिशियंट वेळ द्या. म्हणून मागच्या वेळेला आपली जी चर्चा झाली होती की ज्यांना पुढच्या वर्षी जे देखील करायचं आहे त्यांनी रिपिंग आत्ताच करा, त्यांना रिझल्ट जास्त चांगले मिळतील.
रिपिंग केल्यानंतर
रिपिंग करून
हां,
जर पुन्हा
आता दुसरा प्लॉट हार्वेस्ट चालू आहे. 210 रुपयाने फार्मरला पैसे देत आहे
त्या टाईपमध्ये मिळेल थोडंफार कमी जास्त
पर केजी. हो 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 जवळपास आता तेच मागणी त्या मालाला खूप.
मागणी.
रॉयल्टी कट होऊन का?
ते काही संबंध नाही रॉयल्टीचा.
सगळं कटवून फक्त पैसे शेतकऱ्याला.
नाही, एक मिनिट, रॉयल्टीचा आणि तुमचा काही एक संबंध नाही, त्याच्यामुळे कृपया हा
त्या रॉयल्टीच्या कोणीच गोंधळात नाही पडू.
तुम्ही रॉयल्टी
विषय तुम्ही घ्यायचा नाही.
तो एक विषय सगळ्यांना समजून सांगा.
ऐका, मी सांगतो, रॉयल्टी हा विषय आपला नाही.
सांगतो,
टूथपेस्ट आपण दात घासल्यावर GST कोण भरतंय? दात घासणारा भरते.
हा, एंड युजर.
हा, तुमचा रॉयल्टीचा GSTचा काही संबंध नाही. निव्वळ ते एवढे पैसे मिळत आहेत.
निव्वळ पैसे
रॉयल्टी ह्या सगळ्या व्हरायटीची वन टाइम विलास अण्णांनी भरलेली आहे.
रॉयल्टी खाणारा बरे,
आपण जी 43,000 रुपये देणार आहे एकरी,
हे रॉयल्टीचेच आहे.
ते रॉयल्टीचे आहेत. त्यांनी आधी 27 कोटी भरले आणि हे वसूल करायला त्यांना 10 वर्ष लागते. 27 कोटी भागिले 43,000 करा, म्हणजे मग तुम्हाला किती एकर भाग लावावे लागेल हे कळेल. परदेशात जेव्हा मॉलला तुम्ही द्राक्ष विकता तिथं आपल्यात जसा GST घेतो तसा त्या मॉलमध्ये रॉयल्टी त्या मूळ त्या ह्याला पाठवतात.
ग्राफर.
आपल्याकडे ती पद्धत नाही आहे, त्यांचा आपल्यावर विश्वास नाही. आपण कुठेही विकणार गल्ली बोळात, त्यामुळे आपण रॉयल्टी भरू असा विश्वास नाही, म्हणून अण्णांनी हे सगळे पैसे भरलेले आहेत आराचे. त्यामुळे रॉयल्टीचा ना आपला संबंध, तुम्ही ती रॉयल्टी डोक्यातनं काढून टाका सगळेजण.
आपला काही संबंध नाही रॉयल्टीशी. आपले जे रेट राहतील ना ते नेट रेट, जो परचेस करेल ना त्याच्याकडून रॉयल्टी वसूल केली जाईल. कळलं ना? काय आहे ते उगाच डोक्यात काहीतरी घुसलं. आणि मालकांनी आता जे सांगितलं ना की ती जी 43,000 रुपये भरणार आहे ती रॉयल्टी नाही, ती त्या कंपनीची रजिस्ट्रेशन फी
तेच काहीतरी.
रजिस्ट्रेशन फी
कंपनीची
$400 जे असेल ते.
काय जे आहे ते. आणि बाकी जे कंपन्या घेत आहेत ती रजिस्ट्रेशन फी 1 लाखाच्या वरती. अण्णांनी हे निगोसिएशन करून इतक्या 50% आणलंय ते.
इतक्या खालीवर आणले. मला सांगा, 1000 रोपं लागतात, ग्राफ्टेड रोप केवढ्याला मिळते बाजारात?
100 100
किती झाले 1000 रोपाची?
आणि
1 लाख रुपये.
कुठं आपला 1,10,000 सुद्धा खर्च होत नाही ना.
बरोबर.
अहो ते प्लांटिंग मटेरियल 10,000 रुपये एकरात उपलब्ध करून दिले त्यांनी, एवढं शॉर्टेज असताना
मी 12 आणि 3 15 एकर रिपिंग केलं, 6,000 रुपये एकरी खर्च आलाय.
6,000.
तुम्ही दगड बघितली, परवा दिवशी सुरेश होता, मी सुरेश दोघं होतो, 60 टिप्पर दगड निघाले.
7 टिपर.
माझं नशीब चांगलं, माझं एक रहिवाशी प्लॉटची योजना चालू आहे, तिथं 9 मीटर 12 मीटर रस्ते होते, त्याच्यात नेऊन टाकले मी. तर ती दगड कोण टाकून घेणार?
काम आले.
एखादा कॉन्ट्रॅक्टर असेल तर ती फुकट नेते ना.
बरोबर.
एवढी दगड निघून सुद्धा 6 तासाच्या वर लागलं नाही, म्हणजे 12,000 सुद्धा खर्च आला नाही. ही वस्तुस्थिती आहे
हे
दगडाच्या रानात.
दगडाच्या रानात.
मालक तो विषय परत एकदा क्लिअर करतो. शशीभाऊ जरा उभा राहा तर 2 मिनिटं. होत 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 त्याच्या सांग यांना सगळ्यांना, रिपिंगसाठी मॅक्झिमम किती तास लागू शकतात?
जास्तीत जास्त 9 तास.
मॅक्झिमम बरं का.
आत्ता मला कोणी प्रश्न विचारला? तुम्ही या बरं पुढं.
हे तुमचे जे रिपिंगचे काम आहे, शशीचे 3-4 मशीन आहे,
थांबा थांबा थांबा, आत्ता प्रश्न. हां,
आमची जमीन थोडी हार्ड आहे, त्या मग मी
थोडी हार्ड म्हणजे किती?
मान हा दगडापेक्षा
दगडापेक्षा नाही, हार्ड म्हणजे पहिलं 5-6 इंच तर माती आहे, 10 इंच.
केले. हा, त्याच्या खाली सगळं हार्ड आहे.
त्याच्या खाली काय
म्हणजे
हार्ड म्हणजे काय?
काळा पाषाण आहे का मुरुम आहे?
मांजऱ्या.
हार्ड मुरुम पण
हा मुरुम आहे.
मुरुम आहे का मांजरे आहे?
100% तुम्हाला रिफिंग करावं लागेल. मांजऱ्या नाही ना, सदगुऱ्या मांजरा.
सद्गुरे माता. हा, सद्गुरे माता.
हा फुटतंय ते,
हे रिपिंगचे त्याचं काम आहे. ते नांगर तुम्हाला जे बनवून दिले ना, ते यांनीच बनवून दिले भारी. त्यांनी उभं राहून बनवून घेतले आणि पाठवले तुमच्याकडे.
आपल्याला रिफिंग करावंच लागेल. करून देतो तुम्हाला.